अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. घरातल्या स्त्रीने, घरातल्या महिलेने दर गुरुवारी हे एक काम करावे, जे हवे ते सगळे मिळेल, घरावर कोणतीही बाधा येणार नाही. तुम्हाला माहीतच आहे, गुरुवारचा दिवस हा स्वामींचा दिवस मानला जातो. स्वामींना आवडता दिवस म्हणजे गुरुवार असतो. म्हणून दर गुरुवारी स्वामींची आरती करून स्वामींना गोड नैवेद्य दाखवावा. त्यात खडीसाखर किंवा गोड कोणतीही मिठाई, पुरणपोळी जसे आपल्याला शक्य असेल तसे दर गुरुवारी स्वामींना दाखवावे. आणि जो नैवेद्य तुम्ही दाखवला तो घरात सगळ्या लोकांनी प्रसाद स्वरूपात खायचा आहे. हे सगळे झाले की त्यानंतर आपल्याला तिजोरीमध्ये जिथे तुम्ही पैसे दागिने ठेव ठेव ठेवत असाल तिथे एक रुपया किंवा अकरा रुपये किंवा एकवीस रुपये दक्षिणा स्वरूपात तुम्हाला आपल्या तिजोरीमध्ये ठेवायचे आहे. असे तुम्हाला दर गुरुवारी करायचे आहे आणि कमीत कमी अकरा महिने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तिजोरीमधले जमा झालेले पैसे तुम्हाला खर्च नाही करायचे आणि अकरा महिन्यानंतर या पैशांनी आपल्याला देवघरात कोणतीही लागणारी आवश्यक वस्तू किंवा देवांची कोणतीही मूर्ती किंवा स्वामींची मूर्ती तुम्हाला घ्यायची आहे. एक रुपया दर गुरुवारी ठेवला तरी चालतो किंवा जमत नसेल तर अकरा रुपये ठेवलेत तरी चालतात. जर तुमच्या घरात तिजोरी नसेल तर एखाद्या डब्यात तुम्ही एक रुपया किंवा अकरा रुपया जमा करू शकता. तुम्हाला हे फक्त दर गुरुवारी करायचे आहे आणि ज्या गुरुवारी तुम्हाला मासिक पाळीमुळे चालत नसेल तर तो गुरुवार सोडून त्याच्या पुढच्या गुरुवारपासून करायचा आहे. तर गुरुवारी आठवणीने महिलांनी हे उपाय अवश्य करावे, अकरा महिने कंटिन्यू करावे, शुभवार्ता मिळेल, तुमच्या इच्छा पूर्ण होतील. तर नक्की हा सोपा उपाय दर गुरुवारी अवश्य करा. मंडळी, माहिती आवडली असेल तर लाईक करा आणि शेअर करा आणि काही प्रश्न असतील तर कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.